तर नमस्कार मंडळी, आपण ठाणे स्टेशनला उतरून बाहेर आलो आहे. आपल्याला आज मार्केटमध्ये जायचं आहे. तर आता रिक्षा स्टँडच्या इथे आलो आहे. रिक्षा स्टँडच्या इथे कल्ला चालू आहे, कारण माणसं पण आहेत जाणारे येणारे, आणि भाडं कोणाला भेटेल पहिलं हे चालू आहे, त्यामुळे तिथे कल्ला चालू आहे. तर आपण पहिलं महादेवांचं दर्शन घेऊन पुढे निघू, ठीक आहे. तर ठाणा स्टेशनच्या बाहेरील डिझाईन अशी काय आहे ब्रिजची. हे आपलं बस स्टँड आहे वरती, ठीक आहे. तर आता आपण आता दर्शन घेऊन निघालोय. ते काका पण होते, ते पूजन करत होते, तर त्यांनी पण दर्शन घेतलं, मी पण दर्शन घेतलं आणि आता मी निघालोय. आता मेन गोष्ट म्हणजे आपण मार्केटला जायचं आहे, म्हणजे आपल्याला मला तर मेन गोष्ट करायची, आता मला लागली आहे जाम भूक. तर मग मी आधी एका ठिकाणी जाणार आहे, तिथे चांगला वडापाव भेटतो आणि मुंबईचा वडापाव म्हटल्यानंतर एकदम बेस्ट. तर पहिला मी जाणार आहे तिकडे, तर तुम्हाला दाखवतो ते दुकान कुठे आहे वडापावचं. तिथं मी पहिला नाश्ता करणार आणि मग पुढे जाणार आहे शॉपिंग करायला. मला काही दोन तीन गोष्टी घ्यायची आहेत मार्केटमध्ये, तर तुम्हाला दाखवतो मी काय काय घेणार आहे ते. तर आता मी पहिला जातो त्या साईडला आणि नाश्ता करतो, तर भेटू आपण डायरेक्ट नाश्तावाल्याकडे, ठीक आहे. मी आता इकडून येत होतो आणि ट्रॅफिकचा लागलेला तो छोटासा व्हिडिओ घेत होतो. तर दोन आलेले तिथं काका, कोण होते माहीत नाही, थोडेसे टाईट होते. मला विचारतो कसला व्हिडिओ काढतोस रे, म्हटलं ट्रॅफिक लागले त्या व्हिडिओ काढतोय. हो काय, मग तो बोलायला लागला हा बघ हा दुबईला चाललाय म्हणून, एअरपोर्टला जातोय, तर याचा व्हिडिओ घे म्हणून. तर मी काय मी बोललो म्हटलं ठीक आहे घेऊया ना, तोपर्यंत ते निघाले. ठीक आहे, आपण बरोबर प्रॉपर आता वडापावच्या इथे येऊन पोचलोय. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा का हे वडापावचं दुकान आहे इथं, कुलकर्णी वडापाव. हे ओनर आहेत, हे बघा हे ओनर आहेत, कुलकर्णी वडापाव आहे इथं. तर मी घेतो, तुम्हाला दाखवतो. एक वडापाव द्या ना खायला.
एक वडापाव
आठचा पाहिजे, आठचा.
तर आपण वडापाव घेतलाय. आता साईडला उभं राहून आपण खाऊ, दुकान आहे. तर आपण खायला सुरुवात केलेली आहे. एकदम टेस्टी आहे, मस्त आहे, एकदम बेस्ट आहे. तुम्ही पण नक्की या. ठाणा स्टेशनवरून बरोबर दोन मिनिटाच्या अंतरावर आहे कुलकर्णी वडापाव. नक्की ट्राय करा, एकदम बेस्ट आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण संपवू आणि तुम्हाला भेटू. ठीक आहे, गरम गरम वडापाव काढलेले आहेत, दोन मिनिटात संपतील, दोन मिनिटात. टेस्ट एकदम बेस्ट आहे. गिराईका बघा, जाम गर्दी आहे. हे आहे ते ते बघ, पाठीमागे लिहिलेलं आहे कुलकर्णी वडापाव. नक्की भेट द्या. बरोबर रेड डिझाईनच्या समोर दुकान आहे. तर वडापाव खाऊन आपण निघालो आता प्रॉपरली तिकडनं दुकानाच्या इथून. तुम्ही नक्की भेट द्या एकदा, समजलं. आता आपण त्या साईडने मार्केटमध्ये जाऊ. मार्केटमध्ये आपल्याला जे दोन तीन वस्तू घ्यायचे आहेत ते पहिले घेऊ आणि नंतर घरी जाऊ. ठीक आहे. आता इकडं जाम गर्दी आहे, भीड पण आहे आणि या साईडला ट्रॅफिक पण लागले, त्यामुळे धक्काबुक्कीतनं आपण पुढे जाऊ आणि सगळ्यांचा आवडता आवडता असं दुकान आणि मोठं रेस्टॉरंट तुम्हाला दाखवतो, जिथं माणसं जाऊन खुश होतात. तर हे सगळं कपड्यांचं दुकान आहे. आपण इकडनं पण बाहेर आलो, पुढे जाऊ आपण, बरोबर. तर इकडे काय गर्दी नाही आहे, पण माहोल जरा मोकळा आहे. आपण पटपट पुढे जाऊ, कारण बस बीस आल्या तर परत जाम होऊन जातं. तर आपण पुढे जाऊ, पण आता या साईडने मागून आलेलो आहोत. ठीक आहे. तर मी जे म्हणत होतो सगळ्यांच्या आवडीचं असतं ते म्हणजे हे बघा, हे आहे ते, हे जास्त करून सगळ्यांच्या आवडीचं असतं, जिथे आनंद निर्माण केला जातो या गोष्टीवर. ठीक आहे, तर तिथूनही आपण पुढे आलो. आपल्याला आता पुढून लेफ्ट मारून खाली जायचं आहे, तेव्हा मार्केटमध्ये जाणार आहे. गर्दी थोडी आज कमी आहे, कारण शनिवार आहे. शनिवार रविवार थोडी सुट्टी असल्यामुळे माणसं बाहेर पडत नाहीत, पण कमी आहे गर्दी. बघू पुढे जाऊ.
पहिले सॉक्स घ्यायचे आहे. कॉटनमध्ये आहे का? सगळे कॉटनमध्ये आहेत ना? अं, कसे आहे? शंभरला तीन. अं, ठीक आहे, याच्यातले द्या ना हे. तर आपण हे घेतोय कॉटनचे, एकदम बेस्ट. शंभरला तीन आहेत. फोन में बिझी. काय म्हणताय? ऑनलाईन आहे ना? तर आपण ऑनलाईन करू पहिलं आणि तुम्हाला भेटू परत. तर आपण थोडं आधी पहिलं मार्केट फिरू, मार्केटमध्ये काय काय आहे ते बघू, कळलं? पण जाऊ मार्केटमध्ये आणि सॉक्स तर आपण घेतलेले आहेत, आपल्याला पाहिजे होते ते. आता पुढे जाऊन बघू मार्केटमध्ये आज नवीन नवीन काय आलंय काय. ठीक आहे, आपल्याला आता सँडल घ्यायचे आहेत. सेकंड गोष्ट म्हणजे ते आपण घेणार आहे आणि चांगली क्वालिटी कुठं आहे ती बघणार आहे. मेन गोष्ट ते बघायला जातोय. लागलं तिकडे पॅन्टी बिंटी आहे ते बघा. मला पाहिजे असेल तर नक्की विजिट करा आपल्या ठाण्याला. जबरदस्त शेंगदाणे पण आहेत. तर आपण जाऊ कुठं कुठं बघायचं. छोट्या मोठ्या गोष्टी भरपूर आहेत, काही बघल्यानंतर घ्यायची इच्छा होते आपली. तर आपण बघू आता. लोक म्हणतात काही गोष्टी घ्यायच्या तर खूप लांब जावं लागतं आपल्याला. आता आपण पहिलं तिकडं जाऊ, बघू आपण काय काय आहे. आज जास्त गर्दी नाही आहे मार्केटमध्ये, इकडं खाली पण नाही तर तुडुंब गर्दी असते, काही गर्दी नाही. चला, मेन गोष्ट म्हणजे हातामध्ये हा वरती कॅमेरा पकडून एवढा हात दुखायला लागलाय ना आता, जाम वांदे लागले. असं वाटतं मोबाईल खाली ठेवतो आता, जाम दुखायला लागलाय. दुसऱ्या हातात पकडावा लागेल मला वाटतं. हालत झाली बाबांनो. कॅमेरा पकडायला कोण नाही आपल्याकडे, कॅमेरामॅन नाही, स्वतः कॅमेरामॅन, सगळं आपण स्वतः स्वतः मालक. जाऊ पुढे बघू शूज कुठं घ्यायला भेटतात. दुसऱ्या हातामध्ये पकडतो भाई, हालत झाली. आता जाऊ पुढे, बघू कुठं काय भेटतंय.
लय विचार करून बघणार म्हणजे पैसे खर्च करावा लागतो. हा, लय मला विचार करावा लागतो.
पहिल्या दुकानात आपण आलोय चेक करण्यासाठी, तर बघूया, तुम्हाला दुकान दाखवतो. हे बघा, शूजचं दुकान आहे. बघू आपल्याला इथं पसंत पडतंय काय. बसायला तर सीट दिली आपल्याला, पण आता बघू काय आपल्याला इथं पसंत पडतंय, घेऊ शूज. ठीक आहे, घेऊन आले, एक साईज बडे, तर आपण ती बघू.
एक साइज बड़ा और बड़ा चाहिए तो.
तर आपण तिथनं बाहेर आलो. काय जास्त क्वालिटी नव्हती त्याच्याकडे, वेगवेगळ्या कलर, एकच कलर आणून दाखवत होता फक्त आठ नंबर, परत घेऊन जायचा, परत आठ नंबर आणून द्यायचा तो. तर मग आपल्याला काय आवडलं नाही, त्याच्यामुळे आपण आता पुढे आलो. तर पुढे बघतो आणि सांगतो तुम्हाला कुठं काय चांगलं आहे ते. ठीक आहे, आता पुढे तर आलो आहे मी एवढं, तर स्टेशन राहिलं कुठं आणि मी आलो आहे कुठं, त्याच्यामुळे तर बघू कुठं काय भेटतंय आपल्याला. भाई असं बादशाह भेटायला पाहिजे, बादशाह. थोडंसं बघू आता कुठं काय भेटतंय आपल्याला. गाड्यांचा तर आवाज आहे, प्रॉपर आपण हे दुसरीकडे झालोय. ठीक आहे, या साईडला ते आतमध्ये पोलीस स्टेशन आहे, इकडनं बाहेर पडून गेलात की डायरेक्ट तिकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे, तिकडे बाहेर पडायला जातं आणि तिकडनंच मग तिकडं आतमध्ये जायला जातं. तर आता आपल्याला काय इकडं जायचं नाही आहे, आपण आता दुसरीकडे बघू. तर समोर एक दिसतोय, तिथं जाऊन बघतो. समोर एक आहे, तिथं जातो, क्रॉस करतो रोड. तर आलं इकडे बघायला आलं तर ते दोन्ही शॉप आहेत, ते लेडीजच शॉप आहे. आपल्याला लेडीज काय करायचे आईच्या गावात, म्हटलं हे काय आहे म्हटलं, पण थोडी लेडीज घालणार आहे. लपडा हो गया भाई, लपडा. इधर देखे अभी चांगल्या क्वालिटीमध्ये कपड्यांची दुकानं बेफाम आहेत, बेफाम. गर्दीत काय काय कमीच आहे बघा. कपडे, कपडा म्हणायला गेला तर एकदम हजारो तरीक्याचा कपडा लागलेला आहे इकडे. त्यांचं काय चाललंय काय समजा नाही. वाची वाची वाची. ठीक आहे, तर गाडी दोन गाड्या आल्या की ट्रॅफिक, माणसं त्याच्यात गाड्या. हे बघा, हे एक काहीतरी नवीन आहे, आपल्या तिकडचाच होता तो. आता मी तर म्हणतो पाठीत जातो आता, खूप पुढे आलोय पण दुकान काय भेटत नाही, पाठी जातो. ठीक आहे भावानो. आणि जर तू हा व्हिडिओ बघत असशील ना व्हिडिओ, तर हे तुझ्यासाठी आहे, हे खास करून तुझ्यासाठी म्हणून मी काढलंय, हे तुझ्यासाठी ठेवलंय हे बघ.
ते पहिल्या झटक्यामध्ये शूज घेतलेले आहेत. तुम्हाला दुकान दाखवतो, एकदम चांगली क्वालिटी हे दुकान आहे ते. आपण इथे शूज घेतलेत, तर इथून निघालो. चांगली क्वालिटी दिली भावाने आपल्याला, तर नक्की भेट द्या आणि याच्याकडनं घेऊन जावा. आपल्याला जे पाहिजे होतं ते आपण घेऊन आता निघालोय. आता जाऊ पहिलं रिक्षा पकडू आणि घरी जाऊ, कारण जस्ट आता आजोबांचा पण फोन आलेला, म्हटलं कुठं आहेस, म्हटलं आहे थोडं मार्केटमध्ये आहे. तर आता त्यांना सांगितलं येतो म्हणून, पंधरा मिनिटात पोचतो. तर आता पहिले रिक्षा स्टँडकडे जाऊ आणि रिक्षा पकडून घरी जायचा प्रयत्न तर करू, भेटते की नाही ते बघू आधी. माणसं आता हळूहळू कमी झालेली आहे. ठीक आहे, बाजार पण जबरदस्त भरलेला आहे, आहे गर्दी थोडीशी, गिरायकं आहेत. तर आपण इथून लेफ्ट मारू आणि डायरेक्ट खाली जाऊ. इथून आपला रिक्षा स्टँड असेल. ठीक आहे, डायरेक्ट आपण आता रिक्षा स्टँडच्या तिथं भेटू. ठीक आहे मंडळी, आता आपल्या ठिकाणावर तर आलेलो आहे. रिक्षा स्टँड समोरच आहे आणि आज इकडं मैदान खाली आहे सगळं. आता आपण रिक्षा पकडतोय पल्ली, आहे काय बघतो आधी रिक्षा, सारा नाही तर घोळ व्हायचा सगळा, घरी जायचं लेट. पंधरा मिनिटात आपल्याला पोचायचं आहे, तर आता आठ बावन्न झालेत. बघू हाय रिक्षा, रिक्षात बसतो आणि हे आणतो आता. आपण आता रिक्षा पकडली, डायरेक्ट गाठू आता राबोडी. आपण आता रिक्षातनं उतरलोय आणि घराच्या दिशेने निघालोय. आपल्या बिल्डिंगमधला दादा पण आहे, समोर चालतोय. तर आपण आता जाऊ आणि डायरेक्ट घरी भेटू. ठीक आहे तर मंडळी, आता मी प्रॉपर घरी पोचलेलो आहोत आणि आपल्या हा व्हिडिओचा एंड हा इथंच होईल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत बाय बाय.